Hello friends, good morning. स्वागत आहे तुम्हाला Ayushi vlogs tele twenty four या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता काय ना, डेली मी व्हिडिओ vlogs वगैरे टाकत नाही, पण आता ह्यापुढे मी daily vlogs वगैरे टाकायला प्रयत्न करेन, कारण मला पण यूट्यूबवरती कायमचं राहाय राहायचं आहे आणि माझे पण सबस्क्रायबर्स आहेत चार हजारपर्यंत आहे, त्याच्यापेक्षा पण जास्तच आहेत. पण मला आता अलीकडे व्हिडिओ वगैरे बनवायचं होत नाही. तर हा व्हिडिओ आहे, तर आम्ही गेलेलो गोकर्णला. तर तिथला हा बीच आहे, खूप छान बीच आहे. तिथला तिथे ना म्हणजे असं भरपूर बीच म्हणजे काय सगळ्या सगळीकडे जि जिथे कुठे बीच असतं ना तिथं सगळं भरपूर लोकं वगैरे असणं हे कॉमनच आहे. तर आम्ही गेलेलो त्या दिवशी पण भरपूर लोकं होते. आणि माझी मुलगी आयुषी, तिला तर असं आधी घरा घरामध्येच साध्या पाणीमध्ये पण खेळायला वगैरे तिला खूप आवडतं. तर आम्ही ते बीचलाच गेलेलो. त्या समुद्र वगैरे ते पाहून ती फक्त तिकडेच खेळूया खेळूया जाऊन जायचं नाही म्हणजे असं म्हणत होती ती. तेवढं छान तिथलं वातावरण आणि निसर्ग आणि तो सूर्य वगैरे असं मावळताना म्हणजे खूप छान तिथं एक वेदर होता. आणि तिथं भरपूर लोकं असं म तिथं जास्त करून मुलांचीच गर्दी जास्त असते, कारण मुलांना खूप आवडतं समुद्र म्हणजे पाणी वगैरे. तर पेरेंट्ससोबत जास्त असं मुलं वगैरे आलेले तिथं. मग आम्ही तिथं नाही म्हटलं तर एक दोन तीन तास तरी पण काढलो. हे आहे एक दोन तीन महिने मागचं आहे व्हिडिओ. हा टाकावं म्हटलं तर मला इतकं दिवस झालं नाही. आता daily vlogs मी टाकणारच आहे, तर त्यासाठी ह्यापासून मी सुरुवात करावी असं माझी इच्छा होती, तर मी टाकत आहे. तर आता एक वीस दिवसाच्या पलीकडे मी स्वामी समर्थांचं समर्थां समर्थांचे फोटो माझ्या घरी आणलेले, तर त्याबद्दल मी एक व्हिडिओ टाकले होते. त्याला पण छान व्ह्यूज वगैरे आले. छान म्हणजे काय, आता कित्येक दिवसानंतर बंद पडलं म्हणजे टाकले नव्हते मी व्हिडिओ, कित्येक गॅपनंतर मी तो स्वामी समर्थांचा व्हिडिओ टाकला. स्वामी समर्थांना मी हात जोडून हे मागणी केली की हा व्हिडिओ माझा viral होऊ दे वगैरे. तर तीन साडेतीनशेपर्यंत तरी viral झालेला आहे. हे खरं तर चमत्कारच आहे, कारण मी आधी असे मधी मधी कितीतरी व्हिडिओज किंवा शॉर्ट्स वगैरे टाकत होते, पण ते असे व्हा viral होत नव्हते. पण ह्यावेळेस काय चम काय स्वामींचा आशीर्वाद किंवा चमत्कार ते माहीत नाही, पण स्वामींचा तो व्हिडिओ म्हणताना इतकं छान शॉर्ट्स आणि व्हिडिओ दोन्ही पण म्हणजे खूप दिवसानंतर मी टाकले तरीसुद्धा ते viral गेले होते. तर आता हा व्हिडिओ आहे तो गोकर्णमधला बीचमधला असते. बघा आयुषी एवढं संध्याकाळ झाली, रात्र होत आली, तरी पण तिला तिथून यायचंच नव्हतं. परत परत ती तिकडं जात होती खेळण्यासाठी. तर मी रागावली आणि तिथं काय आहे ना, एक त्या संध्याकाळी एक मयत पण तिकडून घेऊन जात होते पळत पळत. तर मला तर खूप भीती वाटली, कुठे काय म्हणून आम्ही परत तिकडे गेलोच नाही. मग तिथे आम्ही असं फोटो रील्स वगैरे भरपूर केले, पण अपलोड केले नव्हते मी. इथं पाहू शकता तुम्ही, मी आणि आयुषी इथं खूप छान म्हणजे छान असं टाईम स्पेंड केलो. ह्या इथे मी मी माझी बहीण एक होती आणि आयुषी आणि माझे दोन फ्रेंड्स होते. तर आम्ही टोटल चार पाच जणी गेलो होतो आम्ही कार रेंटला घेऊन असं. मग तिथला तो क्षण खरंच कधीच म्हणजे विसरू शकत नाही. काय स्ट्रेस असो, काय पण तणाव असो, ते सर्व काही दूर होऊन छान असं एक टाईम आपल्याच एका लोकामध्ये छान टाईम स्पेंड आम्ही करू शकतो. मला तर त्या दिवशी खूप म्हणजे खूप छान वाटलं, कारण मी जास्त करून कुठे जातच नाही फॅमिलीसोबत म्हणा कुठं पण म्हणा, का माहीत नाही मला, पण काही वर्षापासून मला जर्नी ट्रॅव्हलिंग म्हणजे असंही खूप म्हणजे खूप बोरिंग झाले, नकोसं नको असं वाटत होतं, पण तरी का माहीत नाही इथे इथे आम्ही गोकर्ण तेवढंच नाही तर सात आठ टेम्पलला वगैरे आम्ही भेट दिलो, व्हिजिट केलो. आणि मुर्डेश्वर म्हणा आणि अन्नपू होरनाड अन्नपूर्णेश्वरी वगैरे असे आहेत भरपूर स्थळ आम्ही तिकडे गेलेलो. आणि हे व्हिडिओ खूप छान आहेत. आता daily vlogs मी आता अपलोड करत असते. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही लाईक शेअर कमेंट नक्की करा. Thank you guys. तर मला असं म्हणायचं आहे की काय आहे ना, तर आयुष्यामध्ये खूप साऱ्या असं अडचणी असे तसे म्हणजे डेली ते रुटीन डेली लाईफचे चालूच असतं, पण काय आहे ना तर आयुष्यामध्ये मन भरून नाही आहे तर मन भरून जगावं असं मला वाटतं. कारण मी तर प्रत्येक एका क्षणाचं मी आनंद घेत असते, काय ते दुःखात असो किंवा काही की सुखाचे असो किंवा आणि कोणत्या पण गोष्टीचं. कारण मला माझ्या मुलीचे प्रत्येक एक ड्रीम्स पूर्ण करायचे आहे, तिला तिच्या आवडीच्या सर्व काही मला करायचं आहे. असे माझ्यासारखे कित्येक आई असतात ते मुलांचे स्वप्न घेऊन म्हणजे त्यांचे आयुष्य काढत असतात. तर माझं पण तसंच आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला डेली व्लॉग्सचे नोटी नोटिफिकेशन वगैरे येत राहील आणि तुम्ही पण माझे व्हिडिओज vlogs वगैरे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.